नमस्कार, आपलं स्वागत आहे कुल किचनमध्ये. कर्नाटकाने भारताला खूप वेगवेगळे पदार्थ दिले आणि त्यातलाच एक पदार्थ म्हणजे chitranna. तर आज आपण करूयात चित्रान्नाची recipe. हा भाताचा अगदी झटपट होणारा असा प्रकार आहे. त्यासाठी आपण इथे एक बाउल घेतलाय आणि त्याच्यात आता घालणार आहोत शिजवलेला भात. हा मीठ वगैरे काहीही न घालता आपण जसा नॉर्मल भात शिजवतो तसा भात आहे. तुम्ही शिळा भात घेतला तरी काही हरकत नाही. चित्रान्नाचे बरेच प्रकार असतात. कोणी लिंबाचा रस घालून करतं, कोणी कैरी घालून करतं, तर कोणी चिंचेचा कोळ घालून करतं. तर आज आपण करणार आहोत कैरी घालून. पण जर तुमच्याकडे कैरी अवेलेबल नसेल तर तुम्ही त्याला रिप्लेस करू शकता चिंचेच्या कोळाने किंवा लिंबाच्या रसाने. त्याचबरोबर मी ह्याच्यात घालतीये 1 चमचाभर मेथकूट. मेथकूट घातल्यामुळे आपल्याला कुठलाही मसाला वेगळा तयार करायची गरज नाहीये. त्याचबरोबर आपण ह्याच्यात घालूयात चवीनुसार मीठ. मेथकूटमध्ये पण थोडंसं मीठ असतं, त्यामुळे त्या अंदाजाने तुम्ही मीठ थोडंसं कमी घाला, नाहीतर भात खारट होण्याची शक्यता असते. आपण आता इथे साधारण 1 वाटी तांदळाचा भात वापरलेला आहे. त्याला मी 1 कैरी किसून घेतली आहे आणि 1 चमचा मेथकूट घातलंय आणि 0.75 चमचा मीठ घातलंय. तुम्ही जर लिंबू वापरणार असाल तर तुम्हाला अर्धा लिंबाचा रस पुरे होईल किंवा चिंचेचा कोळ वापरणार असाल तर 2 चमचे चिंचेचा कोळ पुरे होईल. आता हे सगळं आपण अगदी व्यवस्थित एकजीव मिक्स करायचं आहे, कारण आपण ह्याला काही वेगळं शिजवणार वगैरे नाही. आपलं मिश्रण सगळं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपण ह्याच्यात थोडीशी चवीसाठी साखर घालूयात. आपण कैरी वापरली आहे किंवा चिंच किंवा लिंबू वापरला तरी आपल्याला थोडासा त्याला मोडायला एक गोडपणा पाहिजे, म्हणून इथे मी अर्धा चमचा साखर वापरलेली आहे. आपण परत हे सगळे व्यवस्थित एकदा मिक्स करून घेऊया आणि मग ह्याची फोडणी करूया. इथं फोडणीसाठी एक पॅन तापवलेला आहे आणि त्याच्यात घातलेला आहे साधारण 2 चमचे तेल. त्याच्यात आपण घालूयात 1 चमचा मोहरी. मोहरी तडतडायला लागली की त्याच्यात घालूयात आपण अर्धा चमचा जिरं. जिरं फार जास्त घालायची गरज नाही, त्यामुळे अर्धा चमचा पुरे आहे. त्याचबरोबर आपण घालूयात 1 चमचा उडदाची डाळ. उडदाच्या डाळीमुळे ह्या फोडणीला खूप छान असा एक खमंगपणा येतो. त्याचबरोबर इथे घालायची आपण धुवून भिजवलेली किंवा नुसती धुतलेली सुद्धा चालेल थोडीशी चण्याची डाळ किंवा हरभऱ्याची डाळ. जर तुमच्याकडे भिजवलेली डाळ नसेल तर तुम्ही इथे फुटाणे म्हणजे पंढरपुरी डाळ जी आपण म्हणतो ती वापरली तरी हरकत नाही. आणि मग हे आपल्याला सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि ही फोडणी खमंग करायची आहे. त्याचबरोबर आपण फोडणीत घालणार आहोत थोडेसे भाजलेले शेंगादाणे. शेंगादाणे भाजलेले आहेत त्यामुळे ते काय आधीच घालायची गरज नाहीये, ते व्यवस्थित फोडणीत परतले जातील.
त्याचबरोबर आपण घालूयात ह्याच्यात हिंग. हिंगाबरोबरच थोडीशी हळद पण घालूया. हळदीमुळे याला खूप छान असा एक पिवळा रंग येतो, खूप डार्क पण येत नाही. आणि त्याचबरोबर आपण घालूयात 3-4 सुक्या मिरच्या. आपण तिखटपणासाठी वेगळं काहीही म्हणजे मिरची तिखट वापरलेलं नाहीये, पण जर तुम्हाला ह्याला थोडासा तिखटपणा हवा असेल तर तुम्ही इथे फोडणीमध्ये चिरलेल्या हिरव्या मिरच्या वापरल्या तरी चालतील किंवा भातात तुम्ही थोडंसं तिखट घातलं तरी चालेल. पण chitranna म्हणजे जनरली एक असा छान लाईट पिवळा रंग असतो, त्यामुळे शक्यतो तिखट वापरू नका. आता आपली फोडणी झालेली आहे, आपण ही फोडणी भातात घालूया. आता आपल्याला हा भात सगळा व्यवस्थित मिक्स करायचा आहे आणि मग हा भात खायला एकदम तयार आहे. तुमच्याकडे कैरी असेल तर कैरी पटकन किसायला घ्या आणि कैरी जरी नसेल तरी मग तुमच्याकडे लिंबू किंवा चिंच असेल तरी तुम्हाला हा भात पटकन करता येईल. तर मग वाट कशाची बघताय, पटकन साहित्य लिहून घ्या आणि मग हा भात करा. तर असा हा मस्त karnatakची स्पेशालिटी असलेला chitranna तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. recipe खाली कमेंट करा, recipeला लाईक करा, शेअर करा, चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर तेही करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.